चाणक्य ट्रॅव्हल्सने दुचाकीस्वाराला चिरडले, दुचाकीस्वार जागेवर ठार. वरुड जवळील घटना. पुसद शहरातील अपघातांचे सत्र थांबवण्याचे काही नाव घेईना. मधुकर नगर जवळील डिलक्स फंक्शन हॉल येथे झालेल्या अपघात प्रकरणातील मृत्यू पावलेल्या जावई सासऱ्याच्या घटनेला अठ्ठेचाळीस तास उलटले सुद्धा नाही, तोच आणखी एक अपघात प्रकरणात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की वसंत नगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वरुड जवळील महादेव मंदिराजवळ आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री नऊ वाजता वाजण्याच्या सुमारास ट्रॅव्हल्स आणि दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की यामध्ये दुचाकीस्वार याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची प्राथमिक माहिती अशी की मुलतानवाडी कवडीपूर श्रीरामपूर येथील प्रदीप चव्हाण वय अंदाजे तीस वर्ष हा त्याची हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी झेड अठ्ठेचाळीस अडतीसने पुसदवरून वरुडकडे जात होता. त्याचवेळी दिग्रसवरून पुसदकडे चाणक्य ट्रॅव्हल्स चार चाकी वाहन क्रमांक ए आर शून्य एक वाय पंचेचाळीस चव्वेचाळीस येत असताना वरुड जवळील महादेव मंदिराजवळ ट्रॅव्हल्सचा आणि दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की दुचाकीवरील प्रदीप चव्हाण वय अंदाजे तीस वर्ष या तरुणाच्या डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती तेथील उपस्थित लोकांना होताच घटनास्थळी सर्वांनी एकच गर्दी केली. या घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन येथे होताच पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. सदर घटनेची माहिती प्रदीपच्या कुटुंबियांना होताच सर्वांनी एकच टाहो फोडला. घटनेला सव्वा तास उलटून सुद्धा रात्रीचे सव्वा दहा वाजेपर्यंत मृतक दुचाकीस्वाराचा मृतदेह घटनास्थळीच ठेवण्यात आलेला आहे. हा अपघात घडला कसा आणि या अपघातामध्ये चूक कोणाची याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. शासन प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे तसेच सत्ताधाऱ्यांच्या गोड बोल धोरणामुळे शेकडो अपघात घडून कोणत्याही प्रत्यक्ष उपाययोजना न केल्यामुळे रोज अपघातामध्ये पुसद शहरासह तालुक्यातील सर्वसामान्य व्यक्तींना आपले प्राण गमवावे लागत आहेत, हे मात्र खरे आहे. लवकरच या विषयासंदर्भात सविस्तर माहिती प्रसारित करण्यात येईल. India news R seven, Sohail Chavan.